नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट हादरले, विहिरीत तरंगला 49 वर्षीय इसमाचा मृतदेह, परिसरात एकच खळबळ. बुलढाणा ग्रामीण. आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट गावात आज सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. गावातील बसस्टँड परिसरातील पैनगंगा नदीच्या काठावर असलेल्या एका विहिरीत एका इसमाचा मृतदेह आढळून आला असून या घटनेमुळे देऊळघाट परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेहाची ओळख मोहम्मद शरीफ प्यार मोहम्मद, वय 49, राहणार मलकापूर अशी झाली आहे. ते देऊळघाट गावचे जावई असून गेल्या काही दिवसांपासून ते येथे वास्तव्यास होते. आज सकाळी काही ग्रामस्थांना विहिरीत मृतदेह दिसल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी तत्काळ ग्रामपंचायत व पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच तेथे मोठी गर्दी जमली आणि परिसरात तणाव व भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार गजानन कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद माळी, PSI, तसेच देऊळघाट बीटचे जमादार नारायण तायडे, सुधीर मगर, पोलीस हेड कॉन्स्टेबल आणि स्थानिक स्वयंसेवकांनी घटनास्थळी धाव घेतली. सर्वांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. या कारवाईत तंटामुक्ती समिती अध्यक्ष अब्दुल रऊफ अब्दुल रन्नाक, पोलीस पाटील भास्कर माळोदे तसेच स्थानिक नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. मृतदेहाचे पंचनामे करून तो शवविच्छेदनासाठी बुलढाणा जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास बुलढाणा ग्रामीण पोलीस करीत आहेत. दरम्यान, मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसल्याने विविध चर्चा रंगल्या आहेत. पोलिसांच्या चौकशीनंतरच या मृत्यूमागील खरी कारणमीमांसा समोर येणार आहे. घटनेचा सारांश. ठिकाण: देऊळघाट बसस्टँड परिसर, पैनगंगा नदीकाठी. मृत इसम: मोहम्मद शरीफ प्यार मोहम्मद, वय 49, राहणार मलकापूर. घटनेचा प्रकार: विहिरीत आढळलेला मृतदेह. तपास अधिकारी: बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन. गावात सध्या वातावरण शोकाकुल असून नागरिकांमध्ये या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली जात आहे.